लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांनी अवैध हातभट्टी दारू निर्मिती वाहतूक व वा विक्रीवर लक्ष ठेवण्यासाठी पाच पथके नेमली आहेत सात ते एकोणीस मार्च या तेरा दिवसात सोलापूर तालुका पोलिसांनी अकरा लाख अडुसष्ट हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल नष्ट केला तर बुधवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाने दोन तांड्यांवर छापे टाकून साडेसहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला सोलापूर तालुका पोलिसांनी भानुदास तांडा सेवालाल नगर पक्षी हिप्परगा गुळवंची व मुळेगाव तांडा या परिसरातील हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या पोलीस अधीक्षक श्री सरदेश अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सात ते एकोणीस मार्च पर्यंत विशेष मोहीम राबवण्यात आली त्यात पाच लाख बेचाळीस हजार सहाशे रुपयांचे पंधरा हजार सहाशे लिटर गुळ मिश्रित रसायन नष्ट करून दहा जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले मुळेगाव तांडा समशापूर बक्षी हिप्परगा सिवालाल नगर तांडा येथे चोरून हातभट्टी विकणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हे दाखल करून दोन हजार चारशे पाच लिटर अंदाजे दीड लाख रुपये हातभट्टी दारू हस्तगत केली बक्षी हिप्परगाव सोलापूर येथे जुगार खेळणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून सात दुचाकींसह चार मोबाईल आणि एक लाख एक हजार तीनशे चाळीस रुपयांची रोकड जुगाराचे साहित्य असा तीन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका